नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Sachin dhumal. आपण बघत आहात केशर आंब्याची बाग. हे बागेचं 8वं वर्ष आहे. आपलं लागवडीचं अंतर 3 बाय 14 फूट अशा पद्धतीचं आहे. अतिघन लागवड या प्रकारात मोडते. या वर्षीचं हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर आपण छाटणी करून घेतली होती. ज्या फांद्या खालच्या बाजूला खूप दाटी झालेल्या अशाच फक्त आपण फांद्या काढून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आपण मध्ये रोटर केला. रोटर केल्याच्यानंतर आपण बेड केले, माती लावून घेतली. माती लावून घेताना मध्ये रासायनिक खताचा बेसल डोस भरला होता. त्याच्यानंतर आपण पूर्ण माती बुडापर्यंत आलेली नव्हती, परंतु ती माणसावरती गडी लावून गड्याकडून ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण झाडाला बोर्डो पेस्ट लावलेली आहे. बोर्डो पेस्टनंतर आपण बोल्टार कंपनीचं कल्टार 6 ml प्रमाणे सोडलेलं आहे. बघू शकता आपण खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. अतिघन लागवडीबद्दल आपल्याला थोडं सांगू इच्छितो. जेवढी आपण अतिघन लागवड करचाल त्याचा मेंटेनन्स खूप ठेवावा लागतो. सुरुवातीच्या 4-5 वर्षामध्ये आपल्याला घन लागवडी बरी वाटते, झाडं तेवढी मोठी झालेली नसतात, परंतु 5 वर्षानंतर झाडं मोठी होतात. मोठी झाल्यामुळे बागेत जास्त गर्दी होती. गर्दीचा उत्पन्नावर सुद्धा परिणाम होतो. बागेमध्ये रोगांचे प्रमाण जास्त राहते, त्यामुळे आपला खर्च वाढतो आणि पुढं जाऊन खूप वेगवेगळ्या संकल्पना मनात येतात की एखादं झाड काढावं, थोडी बाग पातळ करावी. अशा पद्धतीचे बरेच शेतकरी कन्फ्यूज आहेत आणि आम्ही सुद्धा सध्या कन्फ्यूज आहे. अजून काही माहिती हवी असेल तर.